प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी व्रत केले जाते. हिंदू धर्मात हे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. फाल्गुन मास अर्थात मराठी वर्षातला शेवटचा महिना आणि त्यात आलेली ही चतुर्थी भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तसेच या व्रताचे पालन केल्याने श्री गणेशाच्या कृपेने सर्व विलंबित कामे पूर्ण होऊ लागतात आणि जीवनात यशप्राप्ती होते. भालचंद्र हे नाव गणेशाला मिळाले कारण त्याने आपल्या पित्याप्रमाणे डोक्यावरती चंद्र धारण केला. त्याची शीतलता बाप्पांच्या चेहऱ्यावर कायम दिसते. बाप्पाने चंद्राला धारण करणे हा चंद्राचा गौरव आणि तीच ओळख या व्रताला मिळाली. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी व्रत केले जाते. कॅलेंडरनुसार यावर्षी ही तारीख अठ्ठावीस मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू होईल आणि एकोणतीस मार्च रोजी रात्री आठ वाजून वीस मिनिटांनी संपेल. चंद्रोदयाच्या आधारावरती अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संकष्टी चतुर्थी व्रत केले जाईल आणि चंद्रोदय झाल्यावर उपवास सोडला जाईल. तर चंद्रोदयाची वेळ रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी आहे. पंचांगानुसार अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी भालचंद्र संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी दहा वाजून चोपन्न मिनिटे ते दुपारी बारा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त असेल. पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळचा पाच वाजून चार मिनिटे ते सहा वाजून सदतीस मिनिटांपर्यंत आहे. हिंदू धर्मात भगवान गणेश ही पहिली पूजनीय देवता मानली जाते आणि कोणत्याही शुभ कार्यापूर्वी त्यांची पूजा अनिवार्य आहे. श्री गणेशाच्या आशीर्वादाने कोणतेही काम केल्यास यश मिळते असं म्हणलं जातं. संकष्टी चतुर्थीचे व्रत देखील गणपतींना समर्पित आहे आणि या दिवशी त्यांची विधिपूर्वक पूजा केली जाते. भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळल्यामुळे जीवनात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर कोणत्याही कामात येणारे अडथळे हे देखील दूर होतात आणि यशाचा मार्ग खुला होतो. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईने आपल्या मुलांच्या आयुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी कोणते उपाय करावयाचे आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. या दिवशी काही आपण उपाय केले तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. काही विशेष मनोकामना पूर्तीसाठी गणपतीची विधिपूर्वक पूजा करून गणपतीला सेंदूर अर्पित करावे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. ऊर्जावान वाटावे यासाठी गणपतीला प्रार्थना करून एकशे आठ वेळा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करावा. तसेच पूजेनंतर गणपतीला जास्वंदाचे फूल अर्पण करावे. सौभाग्यप्राप्तीसाठी मातीच्या भांड्यामध्ये अख्खे हिरवे मूग टाकून मंदिरात दान करावेत. याने सौभाग्यात वृद्धी होते. उज्ज्वल भविष्याची आस असल्यास गणपतीसमोर कापूर जाळून ओम गणगणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा.
तसेच एकच काम अनेकदा करण्याचा प्रयत्न करत असाल आणि यश हाती लागत नसेल तर प्रत्येक वेळी काही अडथळे निर्माण होत असतील तर कुमारिकेचा आशीर्वाद मिळविण्याची गरज आहे. चतुर्थीला कुमारिका पूजन करून तिला काही भेटवस्तू द्याव्यात. असे केल्यामुळे आपल्याला कामात यश मिळते. स्मरणशक्ती कमी असल्यामुळे एखादी गोष्ट पटकन आठवत नाही किंवा खूप गोष्टी लक्षात राहत नाहीत. ज्योतिषशास्त्रानुसार अशावेळी गणपतीला शरण जावे. मनापासून गणपतीची आराधना, उपासना, नामस्मरण करावे. गणपतीसमोर अथर्वशीर्षाचे पठण करावे. यामुळे स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. कुटुंबात वारंवार समस्या येत असतील तर अशा परिस्थितीत न चुकता आई वडिलांना दररोज नमस्कार करावा. पृथ्वी प्रदक्षिणेची पैज लागली होती तेव्हा गणपतीने महादेव शिवशंकर आणि देवी पार्वतीला प्रदक्षिणा घालून नमस्कार केला होता. आई वडिलांचे महत्त्व अधोरेखित केले होते. गणपतीला स्मरण करून असे केल्याने कुटुंबात येणाऱ्या समस्या दूर होण्यास सुरुवात होते. श्री गणपती बाप्पा यांची सर्वात आवडती तिथी म्हणजे संकष्टी चतुर्थी. या संकष्टी चतुर्थीला आपल्या जीवनातील अनेक संकटे कमी करण्यासाठी काही छोटेसे उपाय जरूर करावेत. यामुळे आपल्यावरील संकटे कमी होतात, शिवाय आपल्यासमोर येणाऱ्या अनेक अडचणी संपूर्णपणे कमी होऊन यश आपल्या हाती येते. अनेकांना अनेक वेळेला उपाय करणे जमत नसेल तर अशावेळी काही ज्योतिष उपाय करून पाहावेत. यामुळे आपल्यावर आलेली अनेक अडचणी आणि दुःख कमी होण्यास मदत होते. संकष्टी चतुर्थी उपाय सुद्धा अनेक लोकांना करायचा असतो, पण काही लोकांना काही कारणामुळे उपवास करणे शक्य नसते. अशावेळी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही धार्मिक उपाय करून आपण आपली अनेक संकटे आणि दुःख कमी करण्यास मदत होते. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला पहिला उपाय कोणता करायचा आहे, तर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी एक छोटासा उपाय आपण करायचा आहे. तर तो असा आहे की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी देवपूजा झाल्यावरती श्री गणपती बाप्पांसमोर बसून अथर्व शीर्षाचं अकरा वेळा आपल्याला पठण करायचं आहे. जर का हे पाठांतर नसेल तर आपण आपल्या मोबाईलमध्ये अथर्व शीर्ष लावून बसावे. त्याचसोबत आपल्या हातात एकवीस दुर्वा घेऊन त्या सर्वात शेवटी गणपती बाप्पांना अर्पण कराव्यात. यामध्ये एक गोष्ट लक्षात असू द्या की ज्यावेळेस आपण ह्या दुर्वा अर्पण करतो गणपती बाप्पांना, त्यावेळेस त्या दुर्वांचे देठे श्री गणपती देवांकडे करून अर्पण करावेत. बऱ्याच वेळेला चुकीच्या पद्धतीने केलेले कार्य असेल तर त्याचे लाभ आपल्याला मिळत नाहीत. बरेच लोक हे भक्त भक्तिभावाने दुर्वा घेऊन येतात, पण योग्य पद्धतीने अर्पण करीत नाहीत, त्यामुळे त्यांचे लाभ अनेकांना मिळत नाहीत. ज्या घरामध्ये अनेक अडचणी, दुःख आहेत, आर्थिक समस्या सतत येत असतात, कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा कर्ज कमी होत नाही, अशावेळी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जवळच्या श्री गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवून त्या ठिकाणी एक मंत्र आपल्याला बोलायचा आहे आणि तो मंत्र असा आहे, मंगलमूर्ती विघ्नहारा दुरितनाशना कृपा करा, ओम गण गणपते नमः. कमीत कमी आपल्याला एकवीस वेळा हा जप करावयाचा आहे.
तसेच ज्या घरातील मुले खूप हट्टी आहेत अशा वेळी आपण एक छोटासा उपाय आपल्या घरामध्ये करू शकतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एका तामणामध्ये श्री गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आणि आपल्या मुलांना त्याच्यासमोर बसून अथर्व शीर्षाचे जास्तीत जास्त पठण करायला सांगायचं. त्याचबरोबर दुर्वा घेऊन जल श्री गणपती बाप्पांवर अर्पण करावे आणि शेवटी ते जल तीर्थ म्हणून मुलांना थोडे द्यावे. यामुळे सुद्धा मुलांच्या वागण्यात नक्कीच फरक पडेल. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे गणपती बाप्पा हे आपल्या भक्तांच्या इच्छा आणि त्यांची विघ्ने ते दूर करतात. तसेच गणपती बाप्पा हे सुखकर्ता देखील आहेत, त्यांना सगळे सुखी असावे असे वाटते. त्यामुळे संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा ही अवश्य करावी. तसेच काही जण या दिवशी संकष्टीचे व्रत करतात. असे जे गणपती बाप्पांचे भक्त आहेत त्यांच्यावर गणपती बाप्पा हे नेहमी प्रसन्न होतात. तुमच्या मुलांच्या बाबतीत ज्या काही अडचणी असतील, त्यांच्याबद्दल जी काही चिंता असेल, मुले अभ्यास करत नसतील किंवा त्यांच्या नोकरीबद्दल जर का तुम्हाला चिंता असेल तर तुम्ही या संकष्टी चतुर्थीला आपल्या घराजवळच्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करावी. गणपती बाप्पांना लाल फुल व्हावे आणि मंदिरात बसून अथर्व शीर्षाचे पठण करावे. तुम्हाला जर का ते वाचता येत नसेल तर मोबाईलमध्ये लावून ते ऐकावे. हा उपाय केल्यानंतर पुढील संकष्टी चतुर्थीपर्यंत तुमच्या मुलांच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी मदत मिळेल. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता असल्यामुळे मुलांना गणपती बाप्पांना दररोज नमस्कार करावयास सांगावा. बऱ्याच जणांच्या घरामध्ये पैसा येत नाही आणि आला तर तो टिकत नाही. तर अशावेळी आपल्याला संकष्टी चतुर्थीला एक उपाय करावायचा आहे आणि तो असा आहे की एक लाल कपडा घ्यायचा आहे आणि त्यावरती एक नारळ ठेवायचा आणि एक सुपारी ठेवायची. गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करायची आणि पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की ज्या माझ्या अडचणी असतील तर त्या अडचणी तुम्ही सोडवा. आणि पूजा झाल्यावर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आणि तुमच्या पैशाच्या संबंधीच्या ज्या काही अडचणी असतील त्या सांगायच्या आणि ती सुपारी, नारळ हे सगळं लाल कपड्यामध्ये बांधायचं आणि हे सगळं बांधल्यानंतर ते आपल्या कपाटामध्ये ठेवायचं. ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो तर त्या जागी आपल्याला हे सगळं ठेवायचं आहे. तसेच एक मंत्र देखील म्हणायचा आहे, तर तो असा मंत्र आहे की ओम गण गणपते नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. जर का तुम्हाला संपत्तीची इच्छा असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश स्तोत्राचे पठण करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतो. गणपतीला शमीची पाने अर्पण केल्याने दुःख आणि दारिद्र्य दूर होते. गणेशाच्या पूजेमध्ये लाल वस्त्र आणि लाल चंदनाचा वापर करा, यामुळे मानसिक शांती मिळते. या दिवशी पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घालून पूजा केल्याने मुलांची प्रगती होते. तर असे हे संकष्टी चतुर्थी दिवशी अगदी छोटे छोटे उपाय आहेत जे आपल्या घरासाठी, मुलाबाळांसाठी खूप उपयोगी पडतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.